साठी याच्यासाठी अरे छत्रपतीने आपल्याला काय शिकवलं अरे आपलं हे रक्त शानुकुळी रक्त आभार गाभार आहे हे रक्त कस एका मिनिटात ऐकायचं का तुम्हाला ऐका ऐका टाळी वाजवा सर्वांनी ऐका हे रक्त कस आहे का रक्त कस ती माती तुम्ही कानाला लावा ती माती तुम्ही कानाला लावा ती माती सुद्धा तुम्हाला म्हणेल तोफेच आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खेंडीत आहे माती लावा कानाला आई साहेब आई साहेब जनतेच्या पोशीं त्याला लढायला लावा आणि मी माझ्या मुलाच्या लग्नात फेट्याला दुरा काढून मिरवाव हे माझ्या रक्तात वसत नाही आधी लग्न कोंढाण्याचे मग लग्न रायबाचे हे रक्त हे रक्त कस आहे हे रक्त कस आहे हे रक्त गोवा खाऊन खबवर सडवणार हे रक्त नाही हे रक्त नाईन्टी पिऊन लग्नात नाचणार हे रक्त नाही हे रक्त कस आहे हे रक्त कस आहे हे रक्त कस आहे उद्या सकाळी फासावर न्यायच आहे उद्या सकाळी फासावर न्यायचं सायंकाळच्या वेळेस आई मुलाला भेटायला गेली आई मुलाला भेटायला गेली मुलगा गंधाच्या जवळ आला आणि गंधाच्या जवळ आलेल्या मुलांना दोन्ही हात गंधाच्या मधून बाहेर काढले आणि बाहेर काढलेले हात मुलांना आईच्या गालावरून फिरवले आईच्या डोळ्याची कळ ओली दिसली मुलांना सांगितलं आई आई काही आई काही उद्या मला पासावर नेणार आहे म्हणून तुझ्या डोळ्यात पाणी आहे का अरे बाबा माझ्या डोळ्यात पाणी तुला फासावर न्यायचं म्हणून नाही मी एका शुराच्या आई म्हणून माझ्या डोळ्यात आज आनंद असू आहे आई काही आई काही उद्या मला फासावर नेतील आई उद्या मला फासावर नेतील आई आणि तुला सांगतो आई मला फासावर नेल्यावर तुला सांगतो आई माझ नाहीला तू येऊ नको आई माझ नाहीला तू येऊ नको माझ्या वडिलांना पाठव गावटल्यांना पाठव का माझा प्रयत्न तू आलीच आणि तू जर माझ्या प्रेताजवळ रडली नाही तर एका आई प्रेताजवळ रडते हे माझ्या प्रेताला ना होणार नाही हे रक्त हे कस आहे हे रक्त कस आहे वय होत तेवीस वर्ष पाच महिने सव्वीस दिवस वय होत तेवीस वर्ष पाच महिने सव्वीस दिवस आणि तिला फासावर ना होत बघत सिंह हे रक्त कस आहे हे रक्त कस आहे हे रक्त कस आहे अरे जोपर्यंत आम्हाला मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आमचा मराठा समाज गप्प बसणार नाही अरे आमचा प्राण गेला तरी चालेल पण आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मिळवल्याशिवाय राहणार नाही मनोज दादा जरांगे पाटील हे रक्त आहे हे रक्त कस आहे हे रक्त कस आहे स्वतःच्या खतवडीच्या वया मध्ये टाकल्या स्वतःच्या खतवणीच्या वया डोहा मध्ये टाकल्या रामेश्वर भटाने छळ केला मारलं चारशे एकर जमीन दान केली चारशे स्वप्न के पडलं बाबाजी चैतन्य आले वाट ठेवला माग शुद्ध दशमे आली अनुग्रह झाला वयाच्या बेचाळीस वर्ष समाजाने छळ केला पण जगाच्या बापाने विमान पाठवलं हे रक्त हे रक्त कसं आहे हे रक्त कस आहे आई बापांना ध्यान तर प्रायचं लागलं तेव्हा जगाच्या आई ज्ञानेश्वरी तयार झाली हे रक्त कस आहे हे रक्त कस आहे स्वतःच्या मुलाचं बुडका आईनं उकळात गाणं गाऊन काढलं हे रक्त आहे हे रक्त कस आहे हे रक्त कस आहे वयाच्या पंधराव्या वर्षी तलवार हातात घेणार आहे वयाच्या पंधराव्या वर्षी तलवार हातात घेणार आहे वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी अफजल खानाला आहे वयाच्या एकावन्न वर्ष आहे आणि छत्तीस वर्ष महाराष्ट्रातल्या मातीची सेवा करणारे पहिले राजे छत्रपती हे रक्त हे रक्त कस आहे हे रक्त कस आहे हे रक्त कस आहे हे रक्त कस आहे वयाच्या एकावन्नव्या वर्षी देह ह ठेवला वयाच्या एकावन्नव्या वर्षी देह ठेवला मानसर रडतील यात काय नवल आहे मानसर रडतील यात काय नवल आहे घोड्याच्या डोळ्यातल्या पाण्याच्या धारा खळखळा खाली आल्या घोड्याच्या डोळ्यातल्या पाण्याच्या धारा खाली आल्या मानसर रडली सरदार रडले यात काय नवल आहे यात काय नवल आहे चितेला आग लागली लाग आग आग लागली चितेला आणि वाघ्या नावाच्या कुत्र्यानं जिदे धुडी टाकली होती हे रक्त आहे अरे शुरांच रक्त आहे हे प्रेम करणार रक्त हे सुरांचं पण वाकणार हे रक्त बुटाची पॉलिश करून जगणारं रक्त आहे बुट साठून जागणारं रक्त हे रक्त कस आहे हे रक्त प्रेम करणार रक्त आहे पण कुणावर अरे हे आपलं सर्वांचं रक्त आहे तुम्ही तुमचं काय तुमचं रक्तच गोठलं काय त्याला म्हणून सगळ्या तरुण मंडळींना एकच सांगेल गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला कपाळा लगन दिला आपली वेळ संपलेली आहे पुन्हा एकदा सगळ्या सगळ्या मंडळींना धन्यवाद तुम्हाला काय वाईट बोललो असेल तर मला माफ करा आता एक वाक्य सांगा मी तुमचं आहे तुम्हाला बोललं पाहिजे तुम्ही माझे निमतारी ऐकलं पाहिजे किती बोललो तर तुम्ही सुधरायचं नाही मी किती बोललो तर तुम्हाला त्याची लाज नाही आमची म्हणजे झाला कार्यक्रम का। करा एकदा सर्वांनी वरती हात करा <दली> सर्वांनी मुखाने भजन करायचं आणि हाताने टाळी वाजवायची विठो